नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
साजरी करत आहोत. त्या अनुषंगाने मी माझ्या वतीने आणि आंबेडकर कुटुंबियांच्या वतीने आपल्या सर्वांना लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीच्या खूप खूप मंगल कामना देतो, लाख लाख शुभेच्छा देतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये सगळ्यात जास्त परिषदा जर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या घेतल्या असतील तर त्या मातंग परिषदा बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यामध्ये घेतलेल्या आहेत. आणि महार मातंग, त्यावेळचं महार म्हणजे आताची कन्व्हर्टेड बुद्धिस्ट, महार मातंग या महाराष्ट्रामध्ये एकत्रित यावं, एकत्रित राहावं असं बाबासाहेब आंबेडकरांचा नेहमी कल असायचा. एवढंच नाही तर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढंही जाहीर केलं होतं की मला जर एखादी मुलगी असती तर ती मातंगाच्या घरी मी दिली असती, अशा पद्धतीने बाबासाहेबांनी जाहीर केलं होतं. एवढं बाबासाहेब आंबेडकरांचा मातंगांचा जिव्हाळा बाबासाहेब आंबेडकरांचा होता. आता तेच काम आम्हाला, कारण या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचे वंशजही बसलेले आहेत पणतू, आणि मी बाबासाहेब आंबेडकरांचा पणतू. बाबासाहेब आंबेडकरांची ही चळवळ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी संपूर्ण भारतभर नेली आणि आता पुन्हा या दोन्ही महापुरुषांची चळवळ आता आम्हाला पुन्हा भारतभर नेण्यासाठी आता एकत्रित येणं गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीचं प्रतिनिधित्व बाबासाहेब आंबेडकरांचाही लढा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचाही लढा, ज्या प्रतिनिधित्व आता कुठेतरी आमचं संपत आलेलं आहे, संपत चाललेलं आहे, ते प्रतिनिधित्व प्राप्त करण्यासाठी संपूर्ण हे जे महापुरुषांचे वंशज आज कार्यरत आहेत त्या सगळ्यांना पुढे येऊन त्यांच्या विचारांचा हा गाडा आपल्याला पुढे खेचावा लागेल. आणि हेच मला वाटतं लोकशाही अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांना खरा हा अभिवादन असेल की त्यांचे विचार हे आम्हाला पुढे रेटता आले होऊ शकतं. म्हणून मी अधिकच बोलणार नाही, कारण बरीच मंडळी अजून या ठिकाणी, मलाही पुढचा प्रवास करायचा आहे. त्याबद्दल मी आज पुन्हा तुम्हा सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप खूप मंगलकामना देतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी.
धन्यवाद साहेब.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.